नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या टेरेसवर आपण उभे आहोत आणि वेगवेगळ्या झाडांशी, रोपांशी, फुलांशी हितगुज साधत आहोत. फुलांचा राजा गुलाब इतका सुंदर, रंगही सुंदर आणि त्याचं असणंही सुंदर. अगदी पाहता क्षणीच मनाला भुरळ पाडतो आणि सगळा थकवा, शीण दूर होतो. पूर्ण दिवसभर हे दृश्य जर आपण आठवलं तर संपूर्ण दिवस चांगला जाण्यास मदत होते. इकडे आपली काही गाजरा या वनस्पतीची खूप सुंदर केशरी रंगाची छान छान फुलं, ओव्याची हिरवी कंच पानं दर सोमवारी भजी करण्यासाठी ती तयार आहेत. तिळाच्या या बोंडांनी आता पिवळा रंग घेतलाय, वाढ पूर्ण थांबली आहे, आता त्यामध्ये तीळ तयार होत असणार आहेत. आणि इकडे नेहमीप्रमाणे आपले गोकर्णाचे निळे निळे पक्षी बघा किती सुंदर. लाजाळूला पण फुलं आली आहेत, त्याचा रंग किती सुंदर आहे. लाजाळूचं झाड आपल्याला माहिती आहे की स्पर्श करताच ते पानं मिटून जातात. हे बघा, मुलांना दाखवताना तर फारच छान वाटतं, पण फुलं मात्र मिटत नाहीत बरं का. फुलं मात्र आहे तशीच राहतात आणि किती सुंदर रंगाची फुलं आहेत. फुलं गळून गेल्यानंतर त्याच्यात अशा प्रकारच्या बिया तयार होतात आणि या बिया बीजप्रसाराचं काम करतात. आपल्या बागेत खूप तरी अशी ही लाजाळूची रोपं आहेत, ती जमिनीशी पसरून ती वाढत जातात वाढत जातात. आपला हा बटन गुलाब आहे आणि खूप कळ्या आता याला लागलेल्या आहेत. थोड्याच दिवसात कळ्यांचं रूपांतर फुलांमध्ये होईल असा हा छान बटन गुलाब. इकडे केशरी रंगाची दोन गुलाबाची फुलं आहेत, ती थोडी जून झाली आहेत. आंबा आपला, इकडे जास्वंदाला छान कळी आली, इथे इथे कढीपत्ता आहे. आणि हे बघा किती लाल चुटुक रंगाची, लाल भडक रंगाची ही आपली जास्वंदाची फुलं, एकदम तीन जास्वंदाची फुलं आली आहेत आणि कळ्या पण भरपूर आहेत. शहरात सुद्धा इतक्या निरोगी झाडांची जोपासना करता येते हे सांगताना मला नेहमीच खूप आनंद होतो. बघताय आपण की कुठल्याही प्रकारचा इथे किडीचा प्रादुर्भाव नाही आहे आणि रंग म्हणाल तर तो किती सुंदर आहे, मोहक आहे आणि तिकडे बघतच राहावं असं वाटलं. आपलं हे सफरचंदाचं झाड वाढतच चाललंय, त्याला मात्र अजून कुठल्याही प्रकारची फुलं किंवा फळं लागलेली नाही आहेत. आणि इकडे मला तुम्हाला दाखवायचं आहे आज नवीन, म्हणजे बऱ्याच दिवसांचं हे झाड आहे, कागडा नावाची ही वनस्पती थोडी वेलवर्गीय आहे, परंतु तरी पण मी कुंडीत लावली आहे. खाली आता जागा नाही आहे म्हणून. स्पायरल जिंजर बघा किती अगदी रसदार त्याची पानं झाली आहेत. हे स्पायरल जिंजरचं पान आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मधुमेहांसा मधुमेहींसाठी खूप गुणकारी आहे. रोज सकाळी काही पाणी वगैरे पिण्या अगोदर हे पान, एक पान चावून खाल्ल्यानंतर साखर नियंत्रणात राहते असं तज्ज्ञांचं मत आहे. तरीही पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, कोणाला ते आवडेल, कोणाला सूट होईल न होईल, परंतु ही कागड्याची फुलं बघा पहिल्यांदाच आज एवढी उमलली आहेत, म्हणजे उमलत आहेत, दोन दोन तीन तीन फुलं येत आहेत. इकडे खूप भरगच्च कळ्या आहेत, अगदी पानापानांमध्ये कळ्या आहेत. कळ्यांचा रंगही किती सुंदर आहे बघा, थोडासा गुलाबी लालसर असा, आणि उमलल्यानंतर मात्र अशी ही फुलं किती पांढरी शुभ्र आहेत, जणू अगदी झाडावर चांदण्या लटकतायत असं ते पाहता क्षणीच वाटतंय. तर असं हे आजचं आपलं खूप सुंदर भक्तीतील टेरेसवरच्या बागेतील दृश्य. तुम्ही पण अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावू शकता आणि आपला सकाळचा काही वेळ या निसर्गाच्या सानिध्यात घालवू शकता. आपला गवती चहा, चहासाठी, आपल्या खोकल्यासाठी, ताप आल्यानंतर त्याचा काढा अत्यंत गुणकारी. तर वेगवेगळ्या सीझनला वेगवेगळी फुलं, वेगवेगळी पानं, त्यांचा बहर हा नेहमीच आपल्याला अनुभवायला मिळतो आणि आपण असाच तो अनुभवत राहूयात. इकडे एका मोठ्या कुंडीत ना मी लिंबूचं झाड लावलं. मी म्हणजे आपल्या घरातील सर्वच सदस्यांची बागेसाठी मदत असते. तर हे कागदी लिंबू आहे. आता बघायचं आहे की मी या पूर्वी आपल्या गावाला जमिनीत ह्याचं झाड होतं, भरपूर लिंब आली आणि आत्ता आपण ते कुंडीत लावलं आहे, मोठ्या कुंडीत लावलं आहे. पाहूया, पानं तर अशीच खूप सुंदर दिसत आहेत. अत्यंत शेंडे पण त्याला खूप सगळे फुटलेले आहेत, वाढ त्याची सुरू आहे. आणि मग आता खाली काय लावूया, तर तिथे आम्ही काही पुदिना, त्याच्या काड्या आपण पुदिना आणल्यानंतर निवडल्यानंतर त्याच्या ज्या काड्या उरल्या होत्या त्या काड्या मी इथे लावलेल्या आहेत. त्यालासुद्धा किती छान तो पुदिना सगळा फुटला आहे. म्हणजे आपल्या एका घरासाठी म्हणजे किंबहुना तो पुरेसा आहेच, किंबहुना जास्तीसुद्धा आहे. तर असं आपण टाकाऊतून टिकाऊ, पर टाकाऊतून चैतन्य निर्माण करू शकतो असंही मला नेहमी म्हणायचं आहे. म्हणून प्रत्येकानं आपली ज्याला जसं शक्य आहे तशी ही परसबागेची हौस शहरातसुद्धा भागवता येते. आणि आपण असं करूयात, आनंद देऊयात, आनंद घेऊयात. आणि तदनंतर मग सगळी फुलं खाली घेऊन आल्यानंतर अशी आपल्या देवालयामध्ये ती आपापल्या पद्धतीने विराजमान होतात. हा एक पुन्हा एक वेगळा आणि मनाला अतीव आनंद देणारा क्षण असतो. या पानाफुलांची रचना करता करता नामस्मरण आपसूक घडते आणि जय जय रामकृष्ण हरीच्या स्पंदनामध्ये आपला संपूर्ण दिवस हा काम करण्यासाठी प्रेरणादायी ठरतो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.